होळी, शिमगोत्सव, धुळवड अशा वेगवेगळ्या नावानं ओळखला जाणारा रंगांचा उत्साह आणि धमाल मस्तीचा सण आज देशभरात मोठ्या उत्साहात आणि विविध प्रकारे साजरा झाला. धुलिवंदनाच्या या सणात आबालवृद्ध रंगून गेलेले पाहायला मिळाले. हानिकारक कृत्रिम रंगांऐवजी नैसर्गिक रंगांचा वापर यंदा अधिक दिसून आला. संगीत कलाविश्वापासून राजकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनी देखील धुळवडीच्या सणाचा आनंद लुटला. आगामी लोकसभा निवडणुकांमुळे देशातलं राजकीय वातावरण तापलेलं असताना धुळवडीच्या सणानं राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांसाठी हर्षोल्लासाचे क्षण निर्माण केले. रंगांसोबतच तरुणाईनं विविध गाण्यांवर ठेका धरला.
होली आई, होली आई, देखो होली आई रे.
होली आई, होली आई, देखो होली आई, होली आई, होली आई, मस्ती आई, मस्ती आई, मस्ती आई, होली आई, होली आई, होली आई, मस्ती आई, मस्ती आई, मस्ती आई.